मुक्ताई बहुद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था बुलढाणाद्वारा संचालित मुक्ताई कॉन्व्हेंट प्ले नर्सरी के जी वन के जी टू आणि पहिली ते पाचवी पर्यंत इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश देणे सुरू आहे संपर्क अठ्याऐंशी तीस बावीस चौऱ्याऐंशी एकाहत्तर आणि अठ्याण्णव बावीस पन्नास सदोतीस पंचवीस पत्ता माळविहीर चेतनानगर खामगाव रोड सुंदरखेड बुलढाणा आजच आपला प्रवेश निश्चित करा राजमुद्रा बँकिंग करियर सिन्स टू थाउजंड ट्वेल्व बँकिंग स्टाफ सिलेक्शन आय बी पी एस टी सी एस आर आर बी एस बी आय स्कॉलरशिप नवोदय गणितीय ऑलिम्पियाड सैनिक स्कूल जी चॅम ॲबॅकस अँड ब्रेन जिम ॲबॅकस फाउंडेशन स्टँडर्ड फर्स्ट टू स्टँडर्ड एट रुकाई कन्या शाळेजवळ चैतन्यवाडी बुलढाणा

बुलढाणा परिसरातील एकमेव अ दर्जाचं नावलौकिक प्राप्त महाविद्यालय उपलब्ध पदवी अभ्यासक्रम कला बी एम एमकॉम वाणिज्य एम ए अर्थशास्त्र मराठी इंग्रजी संगीत अकरावी आणि बारावी कला वाणिज्य विज्ञान व्यावसायिक अभ्यासक्रम प्रवेशासाठी संपर्क डॉक्टर पी पी कोटे प्राचार्य मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस सेहेचाळीस चौदा सोळा आणि प्राध्यापक एस एन चिंचोले आय क्यू एस सी समन्वयक मोबाईल नंबर चौऱ्याण्णव एकवीस एकोणचाळीस चाळीस तेवीस सिटी न्यूज वसा जनसेवेचा भगवान धन्वंतरीची विधिवत पूजा करून देशातील नागरिकांना निरोगी आरोग्य लाभू दे अशी धन्वंतरी चरणी प्रार्थना करून भारताच्या आयुष्य प्रतापराव जाधव यांनी आज स्वीकारलाय दिल्ली येथील मंत्रालयात असलेल्या भगवान धन्वंतरी प्रतिमेची विधिवत पूजा आमदार प्रतापराव जाधव आणि राजश्री जाधव यांनी दिनांक अकरा जून रोजी केली आहे त्यानंतर आयुष मंत्रालयाचा पदभार आमदार प्रतापराव जाधव यांनी स्वीकारला यावेळी आयुष मंत्रालयाचे सचिव वैद्यराज कोटेच्या संयुक्त सचिव भावना ससेनसा उपस्थित होतात योगाच्या माध्यमातून निरोगी आयुष्याचे देण मनुष्याला मिळाला योगाचा प्रचार प्रसार मोठ्या प्रमाणात झालाय आज विदेशातील लोक सुद्धा निरोगी आयुष्यासाठी योग साधना नियमित करतात एवढं महत्व योगालाय भारतात योग आयुर्वेदाच्या माध्यमातून चांगला आणि गुणात्मक काम करणार असल्याचं आयुष्य राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी व्यक्त नरेंद्र मोदी यांनी करण्यात असून त्यामध्ये विकासात्मक दृष्टिकोनातून जनतेला सेवा देण्यात येणार आहे यामध्ये आयुष मंत्रालयाचं सुद्धा योगदान मोठ्या प्रमाणावर राहणार असून त्यासाठी आम्ही तयार असल्याची प्रतिक्रिया ही केंद्रीय आयुष राज्यमंत्री स्वतंत्र प्रभार प्रतापराव जाधव यांनी माध्यमांशी बोलताना व्यक्त केलाय सिटी न्यूज बुलढाणा सर्वात पहिलं असणं म्हणजेच जुने कस्टमर्स आणि रिलेशन कस्टमर बी तो बनते आहे आणि त्या सर्वांना चांगली सुविधा देणं काम म्हणतात काम तेव्हा ओळखले जाते जेव्हा तुम्ही सुविधा चांगली देता महावीर ड्रेसेस येथे सर्व शाळांचे युनिफॉर्म आणि युनिफॉर्म चे कापड उपलब्ध आहे स्कूल बॅग टाय बेल्ट स्कूल टी शर्ट तसेच रेनकोट छत्री टिफिन बॅग सुद्धा तीनशे पासष्ट दिवस स्कूल युनिफॉर्म मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच महावीर ड्रेसेस पत्ता मलकापूर रोड बुलढाणा चांगल्या सुविधांसोबतच चांगले, चांगले रिलेशन पण महाराजा अग्रेसन रिसॉर्ट चिकली लग्नाच्या बुकिंग साठी एकमेव खात्रीचं ठिकाण बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण पाहुण्यांसारखे या पाहुण्यांसारखे जा या धर्तीवर पन्नास लोकांपासून पाच हजार लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल एक वेळ अवश्य भेट द्या संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस एकोणनव्वद सत्तेचाळीस आणि नव्वद अकरा शून्य सहा अठ्ठावन्न एकोणऐंशी आणि सत्याहत्तर त्रेचाळीस पंच्याण्णव एकोणीस शून्य एक श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुद्देशीय संस्था बुलढाणा द्वारा संचलित गांधी कॉलेज मुलांची सैनिकी शाळा दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस